नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव राकेश नौकरकर. मी ॲडव्हान्स पेस्टिसाईडमध्ये मार्केटिंग विभागात काम करतो. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यातील मोहाडा या गावात आलो आहे आणि इथे आपण 1 ऑगस्टला प्रात्यक्षिक दिलं होतं आपण आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं काजू आणि टोलार या कीटकनाशकाचा. तर आपण त्यांचा काय रिझल्ट आला ते शेतकऱ्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा
नमस्कार. मामराज मोहन पवार माझं नाव.
आणि मोबाईल नंबर काय भामराज भाऊ?
9309990726.
आणि भामराज भाऊ, जेव्हा आपण इथं डेमो टाकला तेव्हा पराठी कशी होती?
खूप चुड्डा होता आधी आणि वाढ पण कमी होती.
हा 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 वाढ कमी होती,
आता वाढ पण चांगली झाली आणि चुड्डा पण खतम झाला.
हा म्हणजे एकदम शेंडा असा दबून होता, मावा खूप होता, चुरडा खूप होता आणि पराठीची ठेंगणी सुद्धा होती.
दबून होता, दबून होता, खूप मावा होता. नाही नाही, होत.
मग डेमो झाल्यानंतर आज 5 दिवस झाले, आज 5 ऑगस्ट आहे. तर आज आपल्याला दिसतोय की मी जवळ येऊन दाखवा तुम्ही की ह्या पानावर जो मावा आहे हा वरच्या पानाचा मेलेला खाली पडलेला आहे बघा, आणि ह्या शेंडा पूर्ण क्लिअर झालेला आहे आणि झाड असं घेरदार झालं.
घेरदार झाला.
त्यानंतर झाडाला पानाची साईज किंवा हिरवेपणा हा खूप सुंदर आलेला आहे. तर म्हणजे एकंदरीत कपाशीची वाढ खूप चांगली झाली आहे.
वाढ
काही फुलं पण आलेले आहेत झाडाला, है ना.
हो ना, हो ना. फुलं.
तर माझे असे इतरही शेतकऱ्यांना निवेदन आहे की ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचे काजू प्रतिपंप 30 मिली आणि टोलार यामुळं मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि अळी आणि इतरही कीटक कंट्रोल होतात. त्याचा प्रतिपंप 40 मिली अशी टाकून फवारणी करावी. आणि भाऊ, तुमचं काय मत आहे, शेतकऱ्यांनी ही फवारणी घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे, कारण चांगला आहे ना, रिझल्ट चांगला आहे, चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे आणि आपल्याला 5व्याच दिवशी खूप सुंदर प्लॉट दिसतोय.
रिझल्ट भेटला. नाही नाही, चांगला आहे.
तर धन्यवाद.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.